नमस्कार, शिल्पा किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज मी पहिल्यांदाच व्हिडिओ बनवत आहे, त्या तो कोणता आहे ते आपण बघूया. हे माझ्याकडे एक गुलाबजामुनचं पॅकेट होतं. पहिलाच व्हिडिओ बनवत बनवत आहे, त्यासाठी मी म्हटलं की गुलाबजामुनच बनवूया, पहिले गोड काहीतरी बनवूया. तर मी आता हे पॅकेट इथं फोडून घेतले ओतून. गुलाबजामुन बनवण्यासाठी साहित्य काय काय लागते ते आपण बघूया. इथे मी सहाशे ग्रॅम साखर घेतलेली आहे, सहाशे मिली पाणी घेतलेलं आहे, दूध घेतलेलं आहे अर्धी वाटी, वेलची पावडर, दोन चमचे तूप घेतलेलं आहे आणि तळण्यासाठी तेल घेतलेलं आहे. तर आपण हे आता पीठ छान मळून घेऊ. हे दूध घालून आपण हे मी दूध वापरणार आहे इथं मळण्यासाठी, तर हे दूध आपण घालून हे पीठ छान मस्तपैकी मळून घेऊ. हे बघा, हे आता असं छान मी असं मळून घेणार आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही, छान असा गोळा असं तेल किंवा तूप लावून ना गोळा छान असं मस्तपैकी आपण असं मळून घेऊ. मऊसूत असा गोळा तयार करू. इथं आपलं पीठ मळून तयार आहे. हे असंच आपण आता दोन मिनटं बाजूला ठेवून देऊ. आपलं पीठ इथं थोडा वेळ भिजू दे. पीठ आपलं भिजते तोपर्यंत आपण इथं पाक तयार करून घेऊ. इथं मी गॅस ऑन केला आहे, एक भांडं ठेवलं आहे गॅसवर. ही साखर आता आपण याच्यात घालू. सगळी साखर आता यात मी घातली आणि त्यासाठी हे पाणी घेतलं होतं ते आता हे घालू. हे बघा, हे असं आपण साखर वितळून द्यायची. गॅस मी इथं मोठा केला आहे. हे असं ढवळत ढवळत पाच मिनटं याला एक उकळी आणून घ्यायची. चांगलं असं उकळायचं, छान उकळी आणून घ्यायची. याला उकळी येऊ दे. ह्याला पाच मिनटं आपण असं पहिला उकळी येऊ दे याला. हे उकळते तोपर्यंत आपण इकडं गोळे करून घ्यायचे. हे बघा, आपल्या पाकाला अशी छान उकळी आलेली आहे. हा असाच पाच मिनटं शिजवून घ्यायचा आणि मग गॅस आपण बंद करायचा. हे बघा, आपला पाक तयार आहे.
एकदम छान असा आपला पाक रेडी झाला आहे. उकळी आली की फक्त पाच मिनिटच हा शिजवून घ्यायचा. मी आता गॅस बंद करणार आहे. ह्यातच आपण ही वेलची टाकू, घेतली होती मगाशी ती. तर गॅस आपण बंद करूया. वेलची पावडरनं सुगंध कसा असा मस्त येतो आणि खायलाही तितकेच छान लागतात. इथं गॅस ऑन करून मी इथं एका कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे. इथं बघू शकता तुम्ही, बरोबर माझे बेचाळीस गोळे झालेले आहेत. मी आता हे तळून घेणार आहे. गॅस आप हे ते तेल आपलं इथं कडकडीत गरम झालं आहे. बरोबर इथं आपले बेचाळीस गोळे तयार केले आहेत मी. तेलसुद्धा बघा कडकडीत एकदम गरम झाले. हे आता मी यात गोळे घालून तळून घेणार आहे. मध्यम गॅसवर असे सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आपण. हे बघा गुलाबजामुन आपले कसे तळलेत छान. हे आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. जास्त पण करपायचं नाही. गॅस बारीक करून आता हे काढून घेते. हे आता सगळे असेच गुलाबजामुन मी तळून घेणार आहे. इथे सगळे आपले गुलाबजामुन तळून रेडी केलेत मी. हे आता आपण या पाकात घालू. पाक पण मगाशी मी तयार करून घेतला होता, त्यामुळे मी परत एकदा गरम करून घेतला आहे. हे आता आपण याच्यात घालू आणि हे वीस ते पंचवीस मिनिटाकरता झाकून ठेवूया.
पंचवीस ते तीस मिनिटानंतर आपण बघूया उघडून गुलाबजामुन. हे बघा किती छान मुरलेत. हे आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. खाण्यासाठी तयार आहेत आपले गुलाबजामुन. मी एक तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा किती छान मुरलेत.